जालना अग्निशमन दलाला चार अत्याधुनिक फायर बुलेट गाड्या उपलब्ध झाल्या. या फायर बुलेट गाड्यांचं उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी अग्निशमन दलाचे कर्मचारी देखील उपस्थित होते. जालना अग्निशमन दलाला चार अत्याधुनिक फायर बुलेट गाड्या उपलब्ध झाल्या. या फायर बुलेट गाड्यांचं आज उद्घाटन करण्यात आलं. यावेळी अग्निशमन दलाचे कर्मचारी देखील उपस्थित होते. राज्य आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि महाराष्ट्र फायर सर्व्हिस यांच्याकडून जालना अग्निशमन विभागाला या चार अत्याधुनिक गाड्या मिळाल्या. जालना शहरातल्या लहान सहान गल्ली बोळामध्ये तेथे अग्निशमन बंब जाऊ शकत नाही, तेथे तत्काळ कारवाई करण्यासाठी फायर बुलेट गाड्यांचा वापर होणार आहे. लहान गल्ली बोळामध्ये या गाड्या जाऊन आगीवर नियंत्रण मिळवून जीवितहानी टाळण्यास मदत होणार आहे, अशी प्रतिक्रिया जालना अग्निशमन दलाचे अग्निशमन अधिकारी माधव पानपट्टे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
हां सर.
किती गाड्या तुमच्या तुमच्याकडे उपलब्ध झालेल्या आहे आणि क- कोणत्या उद्घाटन झालेले आहे?
अ, आत्ताच माननीय अम, खोतकर साहेब तसेच अ, सकाळी म- माननीय आमदार कैलास गोरंट्याल साहेब यांनी दोन्हीच्या दोघांच्या हाताने उद्घाटन झालेलं आहे. ते राज्य आपत्ती व्यवस्थापन, महाराष्ट्र फायर सर्व्हिस या अ, संयुक्तरित्या कारवाईने आमच्याकडे जालना शहर महानगरपालिकेला अग्निशमन विभागात अ, फायर बुलेट चार उपलब्ध झालेले आहेत. तर अ, साधारण काल साडे अकरा बारा वाजता आम्ही अ, काल आपल्याकडे हे अ, सुपूर्द करण्यात आले आहेत. तर ते हा बुलेटचा वापर, फायर बुलेटचा वापर जालना शहरातील ज्या जागी छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, ज्या जागी आपली मोठी गाडी जाऊ शकत नाही, जो मोठं फायर टेंडर जाऊ शकत नाही, त्या ठिकाणी आपण तात्काळ कारवाई करण्यासाठी फायर रिस्पॉन्स बुलेट हे आपल्याला तात्काळ अ, छोट्या गल्लीमध्ये अ, जाऊन अ, छोट्या आगींवर अ, कारवाई करता येईल. त्यामुळे बरेच अ, मालमत्ता म्हणजे म, अ, लोकांच्या मालमत्तेचे नुकसान होणार नाही व तसेच अ, लोकांच्या जीवित अ, हानी होणार नाही. यासाठी आपल्याला भरपूर या मोठ्या प्रमाणात या बुलेटचा वापर होणार आहे, उपयोग होणार आहे. त्यासाठी मी अ, जालना शहरातील अ, म, लोकांना अ, बुल ता- आता हे लोकार्पण झाल्याच्या नंतर तात्काळ याचा उपयोग लाभ घेता येईल.
काय नाव आपले?
माधव पानपट्टे, जालना शहर महानगरपालिका अग्निशमन विभाग अग्निशमन अधिकारी.